हे छोले मी स्वच्छ धुवून 7 ते 8 तास भिजत घालून घेतलेले आहेत. आता आपण हे छोले कुकरमध्ये शिजवून घेऊयात. यात आपण 2 बटाटे टाकणार आहोत. अर्धा चमचा मीठ टाकूयात. याला जास्त शिजवायचं नाही, फक्त एक शिट्टी काढून घ्यायची. पॅन आपण गरम केला आहे. आता या पॅनमध्ये आपण घालूया थोडंसं तेल आणि आपल्याला वाटणासाठी हा कांदा भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा भाजला की टमाटा घालून घ्यायचा, तर तोही जरा परतून घ्यायचा. अशा प्रकारे कांदा चांगला भाजला की खोलेला ओला नारळ ह्यात भाजून घ्यायचा. हा फक्त 2-3 मिनटं भाजायचा, जास्त भाजायचं नाही. आता यात टाकायचे आहेत आल्याचे तुकडे, लसूण आणि या सर्वांची परत बारीक पेस्ट करून घ्यायची. भाजलेल्या सर्व पदार्थाची आता पाणी टाकून व्यवस्थित एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. पॅन गरम झाला आहे. आता आपण तेल टाकूयात फोडणीसाठी. यात टाकूया जिरे मोहरी, 2 तमालपत्री आणि कांदा. कांदा टमाटर चांगला परतला की आपण केलेलं ओल्या खोबऱ्याचं वाटण घालायचं आणि तेही चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आता यात टाकूयात बटाटा. बटाटा परतून झाला की यात टाकूयात गरम मसाला, कश्मीरी लाल तिखट, मीठ आणि धने पावडर. आता हे चांगलं परतून घेऊयात. आता यात टाकूयात छोले उकडलेले आणि हे पण चांगलं परतून जरा वेळ वाफ काढून घेऊयात. आता यात टाकूयात साखर, आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आता आपली भाजी तयार झाली आहे. यावर वरण टाकूयात कोथिंबीर.